या साईडला गाडी आहे ही आहे, ही बघा ही गाडी आहे. असं पाय केला ना तर डायरेक्ट डोर ओपन होतो आणि त्याच्यानंतर जर आपण असं पाय केला तर तो लॉक होतो. अशी पूर्ण सिस्टम आहे डोरची. आणि बघा ही बॅक साईड पूर्ण कसली जबराट वाटतं भाई, जबराट गाडी वाटतं. नवीन सिम्बॉल आहे तो आपल्याला बघायला भेटतं. आणि हे बघा ना, असं वाटतं का लॅम्बोर्गिनी मध्ये बसलोय भाई. हे लॅम्बोगिनीचा गेअर आहे. मी P R N D parking, reverse, neutral आणि डी. हे मूनरूफ आहे आणि लाइटिंग्स होतात ते.
हो ना, आम्हाला तर खूप आनंद झाला, म्हणजे मुलांनी गाडी घेतली तर मोठी गाडी घेतल्यावर मग आनंद होणारच ना.
बरोबर. लोक जी भाई लोक असतात ना, भाई लोक, त्यांची फेवरेट कार असते ही स्कॉर्पिओ. कॉंग्रॅच्युलेशन चार्जिंग वाली गाडी घेतल्याबद्दल.
हो.
<laughs> बॅटरीची वॉरंटी म्हणजे अनलिमिटेड. एकदा गाडी आम्ही चार्ज केली बरोबर, तर ती किती किलोमीटर जाईल?
त्र्याऐंशी किलोमीटर एका सिंगल चार्ज, बरोबर.
सहाशे त्र्याऐंशी किलोमीटर
Zero to eighty percent battery charge आहे ती तुमची फक्त वीस मिनिटामध्ये होते.
वीस मिनिटामध्ये
म्हणजे जी हे गेलेली त्यांनी इच्छा होती त्यांची की हीच गाडी घ्यायची, ती ड्रीम त्यांनी पूर्ण केली.
पूर्ण केलेली आहे.
हा.
नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालचा ब्लॉग कसं वाटला? आपटा कोलीवाड्याची पालखी होती जी आपल्या चार तारखेला तुम्हाला माहिती आहे का लोणावळ्याला पोहोचली. आणि तुम्ही लोक चार तारखेला गेलेले का नव्हते ते मला पहिला सांगा, कारण की चार तारखेला जो क्राऊड होता ना खतरनाक होता आणि खूप मजा म्हणजे म्हणजे तिकडे दरवर्षीच मजा असते, सांगायची गरज नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आज ब्लॉग बघताय, आज आहे रामनवमी, सहा तारखेला रामनवमी आहे. आणि आपण आज चाललो आहे, कुठे चाललोय? कार घेण्यासाठी. मंगेश दादानी नवीन कार घेतलेली आहे आणि कुठली कार आहे, काय कार आहे सर्व तो आपण बघूया. आणि तुम्हाला ही कार ना म्हणजे मला नाही वाटत की आपल्या भागामध्ये लवकर कोणी घेतलेली असेल, पण याच्यामध्ये ना फीचर्स ना खूप इंटेल बोलतो ना, ए I A I मोडचे फीचर्स आहेत आणि ते कुठले ते सर्व आपण बघूया. पहिला तुम्ही कार बघा, त्याच्या पहिला आपण जाऊया शोरूमला आणि मग तिकडे आपली सर्व गँग असणार आहे. सो ब्लॉगमध्ये असं सुरुवात करतोय, असंच चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. असे खूप सारे कंटेंट येत असतात रोजचे डेलीज. आणि जून महिना लागेल तर आपण थोडा बाहेर पण जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर चला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर शोरूमला आलोय, बॅक साईडला शोरूम आहे, शोरूम जवळ आलोय. आणि हे महिंद्राचं शोरूम इथे चालू आहे. डोंबिवली एम एम आर डीचं काम म्हणजे मेट्रोचं काम चालू आहे. या साईडून कल्याणवरून हा रोड येतो आणि पुढे शिलफाट्याला निघतो. ठीक त्याच्या या साईडला तुम्हाला दावडीमध्ये हा शोरूम बघायला भेटतं, महिंद्रा शोरूम आहे. आपली गाडी वगैरे इथेच कुठेतरी लागलेली असेल. पहिला आपण जाऊया. आलं काय या आणला, हे भाऊ लोक आलेले आहेत सर्व आता इकडं. अकडे अक्षय अक्षय, अरे बाबा तो बघा तिकडून लांबून एक माणूस आलेला आहे, त्या साईडून तुम्हाला बघायला भेटेल. आणि हा महिंद्राचा शोरूम आहे बघा इकडं सर्व. इकडं आतमध्ये, आणि आपण जाऊया आतमध्ये, कोण कोण मंडळी बसले ते सर्व बघूया आपण. थांबा जरा, पहिला कोण कोण, अरे बाबा दरवाजा उघड. बघा इथं बसलेले आहेत शेठ लोका.
धन्यवाद.
अरे मंगेश दा, congratulation गाडी घेतल्याबद्दल.
Thank you, thank you.
थोड्याच वेळात आपण गाडी पण बघूया, पण पहिला अरे बड्डे गर्लला भेटू दे पहिला. थांब. वाढदिवसाचे करोडो करोडो शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभो, वय वर्ष अठरा.
पंधरा.
<laughs> आई तुला पण हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे नातीच्या बद्दल का?
हा अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हा.
चला या साईडला आणि गाडी त्या साईडला आहे, पण हा शोरूम आहे आतमधला. आणि इथं महिंद्राचं हे बघा जो नवीन सिम्बॉल आहे तो आपल्याला बघायला भेटतोय. आणि असे एल ई डी करून ठेवले, खूप छानसं आणि म्हणजे एकदम खतरा बनवलेला आहे या साईडला बघा इकडं सर्व शोरूम मस्तपैकी. जाऊया आपण आता गाडीजवळ, कारण की गाडीचं थोडंसं बोनट वगैरे मध्ये हार वगैरे लावणार आहे. तोपर्यंत आपण इकडे पहिला स्कॉर्पिओ बघूया. बघा स्कॉर्पिओ इथे, ही फेवरेट कार आहे भाई. ही लोक जी भाई लोक असतात ना, भाई लोक, त्यांची फेवरेट कार असते ही स्कॉर्पिओ. आणि तिथून आता इथे चालू आहे पेपर वर्क. हे बघा इथं वहिनीचा चालू आहे पेपर वर्क. वहिनी कॉंग्रॅच्युलेशन, Congratulation चार्जिंगवाली गाडी घेतल्याबद्दल.
Thank you.
हा, ते पण
<laughs> चला, आणि हे होतंय आता पेपर वर्क या साईडला. इकडं हे बघा इकडं झालाय Paper work.
काय नाही, ठेवायची गरज नाही.
भाऊ आपलं नाव काय?
अमर.
अमर.
अमर
तर नक्कीच गाडी घ्यायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, अमर म्हणून.
भारी कॉम्प्लीट केलंय आपल्याला, एकदम टायमावर गाडी दिली आहे आणि पाहिजे तसं आपल्या मनासारखं करून दिली.
मस्त ना, मस्त. हे गाडीमध्ये अजून किती मॉडेल्स आहेत?
आता सध्या तरी याचं एकच मॉडेल आहे, पुढे अपकमिंग मॉडेल्स आहेत.
एकच मॉडेल आलाय याच्यामध्ये, म्हणजे टॉप वगैरे असं काय नाही, एकच आलाय टॉप मॉडेलमध्ये मध्ये
हे आता सध्या टॉप मॉडेलच येत आहे. आता यामध्ये लोअर रेंजचे मॉडेल्स ऑगस्टपर्यंत लॉन्च होणार आहे.
ऑगस्टच्या नंतर. पण आता आम्ही जी घेतली ती टॉपवाली ना, टॉपची माणसं असल्यावर आम्ही टॉपचीच गाडी घेणार, त्याचा काही विषय नाही.
ते टॉप एंड.
आणि असं चार्जिंग बिर्जिंगचं आता काय सर्व आपण त्यांचे एक माणूस घेऊया आणि त्यांना गाडीबद्दल सर्व विचारून घेऊया. आम्हाला देणार ना माहिती द्यायला गाडीचा?
हो हो, नक्की नक्की.
हा चला, आता आपण थोडासा आता चाललाय पेपरवर आणि बाकीचं काय ते बघूया. चला भाई, तुम्हाला ना पहिली गाडी दाखवतो मी. हे बघा या साईडला गाडी आहे ही आहे, हे बघा ही गाडी आहे. मी सध्या पार्किंग लाईट चालू केलेली आहे आणि ब्लॅक कलर बघा, पूर्ण ब्लॅक बघा कशी वाटतं. आता जर कसा उजेड आहे ना, तर उजेडमध्ये ए ब्राईटनेस वाढवली मोबाईलची, मोबाईलची ब्राईटनेस कमी केली बघा कशी ब्लॅक दिसते पूर्ण. हे बघा हे आतमधला हा पूर्ण गाडी आहे ही बघा, ही या साईडला गाडी. आणि गाडीची सिस्टीम दाखवतो बघा तुम्हाला कशी गाडी आहे. बघा असं पाय केला ना तर डायरेक्ट डोर ओपन होतो आणि त्याच्यानंतर जर आपण असं पाय केला तर तो लॉक होतो. अशी पूर्ण सिस्टम आहे डोरची. आणि बॅक साईड आहे हे बघा, ही बॅक साईड आहे पूर्ण. कसली जबराट वाटतं भाई, जबराट गाडी वाटतं, एक नंबर जबराट गाडी वाटतं, कडक.
भाई गाडी घेतलेली आहे आणि दादा वगैरे आलेले आहे. तुम्हाला सांगितलं ना मी, थोड्या वेळात तुम्हाला गाडी पण दाखवतो, गाडीमधले फीचर्स काय आहेत, काय काय आहेत. पण इथं भाऊ आहेत आपले, नाव काय भाऊ आपलं?
प्रीतम पवार.
प्रीतम पवार आहेत. आणि या म्हणजे या शोरूम मध्ये जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर भाऊशी कॉन्टॅक्ट करा. पण गाडी आम्ही कुठली घेतली, काय घेतली ते दाखवतो, पण त्याच्या पहिले विचारतो भाई गाडीमध्ये असं काय फीचर्स आहेत. आता गाडी तर चार टायरांची असते, खूप लोक बोलतात गाडी आहे चालणार आराम करणार, पण या गाडीमध्ये असं काय दोन तीन फीचर्स का माणसांनी ही गाडी घ्यावी?
सगळ्यात मेन म्हणजे तर सगळ्यात म्हणजे सगळ्यात ही जी गाडी आहे ही मेक इन इंडिया आहे.
अच्छा,
महाराष्ट्रात पूर्ण गाडी बनलेली पुण्यामध्ये पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये म्हणले आपल्या
सगळ्यात मेन म्हणजे याची जी बॅटरी लाईफ आहे, सगळ्यात मोस्टली आता तुम्ही मार्केटमध्ये बघाल की इलेक्ट्रिक झालेलं आहे, त्यामध्ये इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये सगळ्यांना आठ वर्ष किंवा एक लाख साठ हजार किलोमीटर त्यांनी वॉरंटी दिलेली आहे.
आठ वर्षाची
आठ वर्ष किंवा एक लाख साठ हजार किलोमीटर बाकीचे बाकीच्या मार्केटमध्ये.
एक लाख साठ हजार किलोमीटरची. ओके,
पण महिंद्राने तुमच्यासाठी लाईफ टाईम वॉरंटी आहे, म्हणजे पंधरा वर्ष किंवा अनलिमिटेड किलोमीटर्स, म्हणजे तुम्ही एक लाख काय दहा लाख किलोमीटर चालवा गाडीची बॅटरीची.
बॅटरीची बॅटरीची वॉरंटी म्हणजे अनलिमिटेड पंधरा वर्ष तर भाई कमर्शियल आणि प्रायव्हेट गाड्यांची म्हणजे ऑफिशियल आपले गव्हर्नमेंटची हिशोबाने असते, पण लाईफ टाईम भाई खाऊ आहे का महिंद्रा आणि आनंद महिंद्रा बोलले तर भाई काम भारी.
येस.
आणि दुसरं अजून काय असं फीचर्स आहे?
मग दुसरं मेन म्हणजे गाडीमध्ये तुम्हाला इन्फिनिटी रूफ हा दिलेला आहे, जे तुम्हाला रूफटॉपमध्ये तुम्हाला इनबिल्ट लाईटिंग सिस्टम दिलेली आहे.
लाइटिंग दिसतील जे आपल्याला बघायला भेटेल, म्हणजे ना मूनरूफ जेव्हा आपण ओपन करू ना तर आपल्याला नुसती काच नाही बघायला भेटणार, त्यात ना चेंजेस ते पण लाईटी होतील, बरोबर ना? लाईट changes होतील.
Yes yes
आणि याला एअरबॅग्स वगैरे किती आहेत?
टोटल सात एअरबॅग सेफ्टीमध्ये, टोटल एअरबॅग सात आहे याच्यामध्ये.
ये पुढे किती? सात एअरबॅग्स आहेत.
आणि याच्या चारी चारी व्हील्समध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक दिलेले आहे.
डिस्क ब्रेक दिलेले का?
येस येस आणि ADAS level two plus plus आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला जे आपण हेडसअप त्याच्यामध्ये तुम्हाला augmented reality heads up display दिलेला आहे. ग्लास जी दिलेली आहे ही सेफ्टी याच्यामध्ये बरोबर. याच्यामध्ये अकोस्टिक ग्लास आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला सँडविच ग्लास दिला बोलतो आपण, डबल ग्लास आहे.
सँडविच ग्लास डबल कोटिंगचे असते.
येस येस याच्यामध्ये
आणि महिंद्रा बोलला ना भाई सेफ्टी मध्ये तर भाई भात भा म्हणजे एकदम कामच भारी आहे. आणि मस्त मी आतमध्ये बघितले स्टेअरिंग वगैरे, याला डिस्प्ले
आणि मेन तिचा रेंज सर्वात बेस्ट.
रेंज. हा, आणि सर्वात मोठी गोष्ट आपली जाम लोक काय बोलतात याला चार्जिंग वाले गाड्या घेता तुम्ही ते केव्हा बी बंद पडतं.
सर्वात बेस्ट.
तर पहिला एक्झाम्पल असं आहे की तुम्ही लोक मोबाईल वापरता तर बॅटरी कापायला आल्या मोबाईल तुम्ही चार्जिंगलाच लावता ना, तर संपेपर्यंत मोबाईल वापरता.
बरोबर.
मग तशीच गोष्ट आहे की ही मोबाईल जर गाडी मोबाईल बोलते एकदा गाडी आम्ही चार्ज केली बरोबर, तर ती किती किलोमीटर जाईल ऑफिशियली?
आता हो, आता ऑफिशियली कंपनीने याची रेंज सेट केलेली आहे सहाशे त्र्याऐंशी किलोमीटर एका सिंगल चार्ज, बरोबर.
सहाशे त्र्याऐंशी किलोमीटर,
पण कंपनीने तुम्हाला जी रिअलिस्टिक दिलेली आहे, जे रिअल टाईममध्ये आपण बोलतो, ती आहे five hundred plus.
Five hundred plus आहे.
आता काय काय जण काय काय जे दुसरे युट्यूबर्स आहेत ते काय करतात, त्यांनी आता नवीन युट्यूबवर टाकला व्हिडिओ की आमची गाडी दोनशे किलोमीटर चालली.
अच्छा
अरे पण तुम्ही जर रेस मोडवरती चालवणार तुमची बॅटरी जास्त चार्ज असणार.
अच्छा, याच्यामध्ये फीचर्स पण आहेत का?
एक्झॅक्टली. याच्यामध्ये मोड तुम्हाला पाच
ओके,
बाबू आहे, बाबू आहे कॅटेगरी.
पाच ड्रायव्हिंग मोड दिलेले आहेत, पाच ड्रायव्हिंग मोड दिलेले आहेत.
हा
त्यामध्ये आता कंपनी जी देते, आता कंपनी बघा तुम्ही कुठली बाईक किंवा कुठली कार घेतात त्यात तुम्हाला सांगतात की आमची गाडी एवढी मायलेज देते.
हा बरोबर. कारण की रेस स्पोर्ट्स मोड असतो किंवा इक्वल मोड असतो ज्याच्यामध्ये म्हणजे ऐंशी स्पीड असते का, ऐंशी एकशे दहा, जसे आपले पेट्रोल पण जसं एव्हरेज त्या हिशोबाने चालतात नाही का.
प्रत्येकाचा एक सेट केलेला असतो. बरोबर.
आणि गाडी चार्ज व्हायला किती टाइम लागेल जर फुल?
आता ह्याच्यामध्ये कसं आहे, कंपनीने तुम्हाला एक पोर्टेबल चार्जर दिला आहे जो गाडीसोबत येतो, तो थ्री पॉईंट टू किलो वॅटचा असतो.
ओके,
ज्याच्यामध्ये गाडीची बॅटरी जी आहे ती zero to hundred percent charge व्हायला चोवीस तास लागतात.
चोवीस तास लागतात.
हो, ज्याच्यामध्ये आपली थ्री पिन जे सोळा एम्पियरचं सॉकेट लागतं ना, त्याच्यावरती ती चार्ज होते.
आणि जर चार्जिंग स्टेशन वगैरे असेल तर तिथे किती टाइम लागेल?
त्याच्यामध्ये जर एकशे पंच्याहत्तर डी सी डायरेक्ट करंटवाला जर चार्जर असेल, त्यामुळे तुम्ही गाडी चार्ज केली तर zero to eighty percent battery charge आहे ती तुमची फक्त वीस मिनिटामध्ये होते.
वीस मिनिटामध्ये होते. आणि समजा त्याच्या घरात तुम्हाला काही लोक बोलतात की आमच्या घरात आम्हाला तुम्ही ऑफिशियली बसून द्या, असं काय आहे का आपल्याकडे सर्व्हिस?
हो, आपण हो आपल्याकडे एक सी इलेव्हन म्हणजे चार्जर इलेव्हन किलो वॅटचा पण देतो आपण, जो वॉल माउंट चार्जर आहे तसा.
हा ओके, ते आपण घरात आपल्या फिट करू शकतो.
ओके. हो, तो त्याला थ्री फेज कनेक्शन लागतं. ते फिट केल्यानंतर आपली गाडी जी आहे ती zero to hundred percent charge व्हायला सहा ते सात तास लागतात.
म्हणजे जर यांच्याकडून जे चार्जेस असतात, चार्ज चार्जेस चार्जर असतात, ते तुम्ही घेणार तर सहा ते सात तासामध्ये होणार.
बरोबर.
आणि तुम्ही जर चार्जिंग स्टेशन असतात, जेव्हा आपण लोणावळा वगैरे जातो किंवा पे- कुठल्या पेट्रोल पंपवरती चार्जिंग स्टेशन असतात, तिथे वीस ते वीस ते तीस मिनिटामध्ये गाडी फुल चार्जिंग होते. असे खूप सारे फीचर्स आहेत, बोलायला गेलं ना काय एवढे फीचर्स आहेत ना, पण हे सर्व हायलाइट फीचर्स होते. आणि आता ना आपण आतमध्ये ना थोडं ना गाडी बघूया, तुम्हाला आतमध्ये ते पण भाऊ आता दाखवतील बघा आतमध्ये काय काय सर्व. सर आपण आता आतमध्ये बघूया.
करू का बंद?
सर आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्याच्या नंतर ना फीचर्स आहेत गाडीमधले. अखिलेश काय?
नाही मला नको, मी सोडले म्हणा.
अरे काय काय झाले सोडले? अरे चिकना दिसत का सोडला?
जरा जास्त दाढी केलेली वाटतं आज, कमी झाली दाढी.
काही नाही, बरोबर चिक तेजा चिकना नाही दिसत रे हो. गोरा गोरा बी झाले वरतून बघ.
झाले नाही. अरे हा हो, असा बोल.
हा आईला तेजा असा बदनामी करते काय?
नाही नाही, गोरा आहे शेट.
हा मग ते जाऊ दे, फीचर्स आहे. आणि आमचं ते तेजा आपली गाडी कधी येते? दोन महिन्यात काय राखलेस?
तो भोसडीच्याला जाऊ दे आता, शिवाय नाही द्यायचं.
हा लवकरच येणार.
येईल लवकरच येईल.
गाडी टू व्हीलर घेऊ नको मागाची, बायको बायको घेऊ नको.
नाही, बायको नाही.
आणि बघा हे आतमधला फीचर्स आहे सर्व. हे एलईडी पॅनल किती येत आहे? लांब किती एलईडी पॅनल हा?
हा साडेबारा साडेबारा आपले पंचवीस इंच.
साडेबारा साडेबारा असं दोन, अशा दोन आहेत का हे एलईडी पॅनल याच्या?
हा एलईडी नाही आहे, हा जो आहे हा एम I D आहे, Multi information display.
तो एलईडी नाही, एम I D आहे का? Okay,
याच्यामध्ये आपण ॲडास फंक्शन्स, गाडीचे किलोमीटर्स, रेंज किती काय हे सगळं दाखवतो.
त्याच्यामध्ये दाखवतो. आणि या साईडला इकडं, आणि याला साऊंड सिस्टम वगैरे हे कुठल्या कंपनीचे आहेत?
Harman Kardon, Harman Kardon, Harman Harman Kardon Harman कार्डनचे सोळा स्पीकर आहेत, ते पण सोळाशे वॅट्सचे.
Urban Harman Harman Harman
आणि त्यात पण तुम्हाला five point one point two version आहे, ज्याच्यामध्ये डॉल्बी ॲटमॉस आहे.
सोळाशे वॅट
आता डॉल्बी ॲटमॉस आपल्या आजच्या इथे तरी कोणाकडे नाही इंडियामध्ये.
डॉल नाही आहे ना.
खरोखर एक भारी आणि सर्वात बेस्ट आहे ना की गेअर बघा, ह्याला गेअर म्हणणार आपण ऑटो आहे, कारण की कारच पूर्ण ऑटोमॅटिक आहे. आणि हे बघा ना, असं वाटतं का लॅम्बोगिनीमध्ये बसलोय भाई. हे लॅम्बोगिनीचा गेअर आहे. लॅम्बोगिनी तुम्हाला बुगाटी वगैरे बसता तेव्हा हे सर्व फीचर्स आहेत. आणि कारण की हे तुम्हाला सांगून ठेवतो मी, P R N D parking, reverse, neutral आणि डी ड्राईव्ह मोड.
ड्राईव्ह.
आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला पूर्ण ए सी वगैरे फीचर. याला सीट्स वगैरेला काय फीचर आहे का ए सी वगैरेचा?
ह्याला व्हेंटिलेटेड सीट आहे. ड्रायव्हर आणि को ड्रायव्हर साईडला व्हेंटिलेटेड सीट आहे. त्याच्यामध्ये कुलिंग सिस्टम आहे.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्ही बटन दाबलं की गाडीच्या खालून आणि मागून ए सीचे वेंट्सचे म्हणजे ब्लोअर उभं होतो, ज्याच्यामुळे ड्रायव्हरला आणि को ड्रायव्हरला लॉंग डिस्टन्सला कम्फर्टेबल फील होतं.
बरोबर, लॉंग डिस्टन्स कम्फर्टेबल होतं.
आता मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलेलं की याच्यामध्ये रेंज ही बघा, रेंज नाईन्टी एट पर्सेंटला पण पाचशे सव्वीस किलोमीटर्स आहे.
ही रेंज आहे ना पाचशे सव्वीस दाखवते. आणि जसं तुम्ही सांगितलं की त्याच्यामध्ये दोन तीन स्पोर्ट्स काय मोड आहेत ते.
येस, मोड्स आहेत. हे बघा, हे आपण ड्रायव्हिंग मोड्स टाकला ना तर एवढे ड्रायव्हिंग मोड्स येते.
हा, अच्छा,
आता हा जो टाकलाय हा डिफॉल्ट आहे, म्हणजे जसं तुम्ही डेलीचं रुटीन आहे ना त्या हिशोबाने तो डेली ॲडजस्ट करतो नॉर्मल.
हा डिफॉल्ट आहे का? Daily normal, ओके,
हा इकॉनॉमी मोड आहे, रेंज मोड ज्याला आपण आपण सिटीमध्ये फिरायसाठी.
economic mode, range, okay okay.
आता जसं तुम्ही हे मोड सिलेक्ट करता ना त्या हिशोबाने गाडीचं स्टेअरिंग व्हील आणि सस्पेन्शन हे ऑटोमॅटिक ॲडजस्ट होतं.
अच्छा, तसं होतं का?
हो हो हा आणि हे एव्हरी डे, हा याच्यामध्ये पाचशे तीन दाखवली.
ओके ओके, हे एव्हरीडे आहे का? पाचशे तीन.
हा रेस मोड.
ओके, हा स्पीड पण बुल झाला.
आता ह्याच्यामध्ये बघा, आता रेस मोड दाखवला की याच्यामध्ये स्पीड पूर्ण आला,
म्हणजे तुम्ही जेवढा फास्ट पळणार ना तर त्यात एव्हरेज एक कुठेतरी तुम्हाला गाडीचा कमी होणारच.
कारण मोटर जी आहे मोटर त्या हिशोबाने टर्न होते ना, ऍडजस्ट होते.
बरोबर
आता ह्या ह्या तुम्ही रेस मोडला टाकलं ना स्टेअरिंग व्हील हार्ड होतं.
बरोबर. म्हणजे टोटल चार मोड आहेत का की तीन मोड आहेत आणि एक डिफॉल्ट?
टोटल पाच मोड आहेत.
टोटल पाच मोड आहेत आपल्या गाडीमध्ये.
स्टेअरिंग व्हील हार्ड होतं आणि सस्पेन्शन स्टिफ होतात, बसून चालतात.
अच्छा,
स्नो मोड पण आहे, म्हणजे तुम्ही हिमाचल साईडला कुठे गेलात, काश्मीरला, तिथे पण चालू शकता.
ओके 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 ओके. म्हणजे तुम्ही बर्फाच्या ठिकाणी सुद्धा ही गाडी चालू शकता.
हो, आणि आणि हा स्ट्रीट मोड आहे,
स्नो मोड सुद्धा या गाडीमध्ये आणि स्ट्रीट मोड आहे, म्हणजे आपले रेग्युलर रोड असतात ते का?
रेग्युलर नाही. हा तुम्हाला समजा समृद्धी हायवे वगैरे असेल फास्ट,
अच्छा अच्छा, मोड हायवे वरती, म्हणजे आपण एक्सप्रेस महामार्ग म्हणतो ना त्याच्यावरती हे गाडी पूर्ण परफेक्ट, म्हणजे सरळच्या सरळ जिकडे असतात सरळ त्याच्यावरती. आणि हे आपल्या माउंटेनिंग साठी वगैरे काय आहे का याच्यात का नाही ना? ही ऑफ रोडिंग साठी नाही ना?
ही रिअल रिअल व्हील ड्राईव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची नाही.
रिअल व्हील ड्राईव्ह ना, बरोबर.
भरपूर पॉवर आहे, दोनशे ब्याऐंशी बी एच पीची पॉवर आहे.
अरे बाप रे बाप.
फॉर्च्युनर जी आहे टू पॉईंट फाय लिटर, त्याची पण दोनशे सहा बी एच पी पॉवर आहे, त्यापेक्षा जास्त पॉवर येईल.
हा, अरे बापरे, फॉर्च्युनर पेक्षा पॉवर जास्त आहे भाई.
आणि आणि याचा आणि याचा जो टॉर्क आहे तो तीनशे ऐंशी एन एमचा आहे. जसं तुम्हाला मी एक्झाम्पल सांगतो, स्कोडा कोडियाक जी most powerful engine two litre turbo engine आहे ऑटोमॅटिक, त्याचा पण टॉर्क तुम्हाला देतात तीनशे वीस एन एम टॉर्क, ही त्यापेक्षा जास्त टॉर्क आहे तीनशे ऐंशी.
हम्म, ओके. अरे बापरे, म्हणजे भाई अजून काय पाहिजे आपल्याला या गाडीमध्ये या साईडला.
येस,
आणि हे चावी बघू शकता तुम्ही, ही गाडीची चावी आहे. आणि आतमधलं पूर्ण तुम्हाला आता ना मी थोड्या वेळात ना मूनरूफ दाखवतो. हे बघा, हे मूनरूफ आहे.
आणि मूनरूफ झाल्यावरती ना पूर्ण हे जे जे प्लेट्स लागलेत ना त्याला चार्जिंग चार्जिंग सॉरी लाइटिंग्स होतात ते. आणि थोडा अंधार झाल्यानं तुम्हाला अजून चांगला बघायला व्ह्यू भेटेल. तर आपण जेव्हा घरी जाऊ ना आता डिलिव्हरी घेऊन,
जस्ट तुम्हाला जस्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो, आता ही जी काच आहे, काय काय जर विचार करतात की ठीक आहे, ही काच आहे, याच्यातून ऊन लागेल, तर मूनरूफ आपल्या इंडियाचा कन्सेप्ट नाहीये.
हा बरोबर,
पण जस्ट तुम्हाला एक सांगतो, इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी देतो. ही जी काच आहे ही तीन लेअरची ग्लास आहे आणि ती पण टफन ग्लास आहे.
ओके, टफ अँड ग्लास आहे.
खाली एक काच आहे, मध्ये एक ग्लास आहे ज्याच्यामध्ये लाइटिंग सिस्टम आहे आणि त्याच्यावरती अजून एक ग्लास आहे. अशी तीन लेअरची ग्लास आहे.
अरे वा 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 वा,
आणि सगळ्यात मेन ही जी काच आहे ही ninety nine point five percent U V protection glass आहे. म्हणजे डायरेक्टली सनलाईट तुम्ही बघू शकता याच्यातून, पण तुम्हाला इफेक्ट नाही येणार.
ओके, बघू शकतो. म्हणजे डोळ्याने काय त्रास नाही होणार, डोळ्याने काय त्रास होणार.
येस येस, काही नाही, काही नाही.
आणि त्याच्यामुळे आतमध्ये कूलिंग पण मला असं वाटतं जास्त चांगलं राहील.
येस येस, कोणी पण.
आणि आणि ह्याच्यामध्ये हे कम्फर्टेबल फोर सीटर आहे का फाय सीटर आहे?
आणि हे कॉस्टिक ग्लास आहे, फाय सीटर आहे.
फाय सीटर कम्फर्टेबल, म्हणजे कारमध्ये फोर सीटर पण असतात ना, ही फाय सीटर आहे.
हो हो,
आणि हे गाडीचा वेट वगैरे काय?
ऑलमोस्ट अठराशे ते दोन टनची गाडी आहे.
दोन टनची गाडी आहे ना. ठीक आहे, खूप छानशी गाडी माहिती दिली आणि तुम्ही थोडक्यात माहिती होती गाडीबद्दल, तर अजून खूप सारे माहिती आहेत आणि आतमधला सर्व फीचर्स होता,
भरपूर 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 काही आहे. एवढे फीचर्स आहे की तुम्हाला समजायला पूर्ण माझ्या मते दोन ते चार तीन दिवस जातील.
बरोबर ना? ते तर आहे. आणि आपण गाडी आता घेतली तर लवकर आपल्याला समजणार आहे, तर आपण थोडंसं आता बाहेरचं बघूया. गाडीमध्ये ना एवढे फीचर्स होते ना, भाईनी आपल्याला ते पवार भाऊ होते त्यांनी ते माहिती सांगितली. आणि आता थोड्याच वेळात आपण ना मस्त ते असे उचलता पडदे बिर्दे उचलता काय होतं ते कार्यक्रम करू. थोडंसं अजून वर्क पण बाकी आहे, पेपर वर्क झालेला आहे आणि बरीचशी माहिती तर राज भाऊ आलेला आहे. भाऊ काय बोलतं?
एकदम मजेत भाऊ.
भाईचा शोरूम आहे <laughs> पुमाचा, नाही तिथे आपला भाऊ मॅनेजर आहे आणि तिथं तिकडचा स्टाफ आहे. नक्की जर तुम्ही आता कुठे आहेस तुझं बद सीवूडमध्ये आहे ना, तर सीवूड मॉलमध्ये जर कोण जात असेल तर भाईला भेटा.
सी बोल.
पुमामधून जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर तिथून फुकट नाही भेटणार पण पैसे कमी होतील, डिस्काउंट भेटतील नाही का.
Please please.
तर राज नाव आहे भाईचा, राज पुमा असं तुम्ही बोलू शकता, राजशी भेटू शकता आणि तिकडे जावा मस्तपैकी.
Yes, discount भेटेल.
बाकी बरं आहेस ना?
एकदम मजा आहे.
राजचा लुक कसा वाटतोय आज? जसं वाटतं गोव्याला आला, नेहमी लुक असंच असतं, तो गोव्याला आल्यासारखा शर्ट बिर्ट घालून आला एकदम. भाई काय होतं, दादाने आपली गाडी घेतली
मस्त यार, नवीन गाडी आहे, काहीतरी नवीन, म्हणजे आपली सिस्टरचा बर्थडे पण आहे.
आणि आता फिरायला भेटेल ना परत.
तेच तर म्हणून तो आलो मी सुट्टी घेऊन स्पेशली.
चला. आणि इथं आई आहे, आई बरी आहेस ना?
हो, एकदम मजेत.
आई मंगेश दादांची आई आहे, तुम्ही नेहमी ब्लॉग वगैरे मध्ये बघतच असाल आईचा ना. आणि अजून आमची मंडळी सर्व आहे ना ते तिकडं थांबलेले आहेत, जेव्हा आम्ही इकडून गाडी घेऊन जाऊ तेव्हा तुम्हाला दिसेलच. आई काय बोलशील, मुलांनी बड्डे गाडी घेतली तुझ्या?
हो ना, मला तर खूप आनंद झाला म्हणजे मुलांनी गाडी घेतली तर. आ तेव्हा आता गा एवढी मोठी गाडी घेतल्यावर मग आनंद होणारच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मग आणि आणि माझ्या मुलाची आणि जरा उडी मोठीच आहे ना.
हा हा ते पण आहे.
हा मग.
ते आमचं मंगेश दादा कसं आहे माहिती आहे का, आमचं म्हणजे थोडं लेट करणार पण चांगला करणार. त्याचा कसं माहिती आहे का, थोडं आपण मग काट कर करायची पण चांगली करायची असं आहे त्याचं म्हणणं कधी कधी. आणि आता चार्जिंगवाली घेतली तर काय मस्त एकदम मस्त काम भारी आहे. आणि इथं आमची बड्डे गेलं दिया, वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा. काय बोलतो, पप्पानी गाडी घेतली, कसं वाटतंय तुला?
आणि खास तुझ्या बर्थडेच्या दिवशी घेतली आई, म्हणजे लक्षात राहील. आमची दिया आता झाली पंधरा वर्षाची झालेली आहे, लवकरच तीन वर्षांनी आम्ही तिला घालू आता वहिनी
स्पेशल मोमेंट.
नाही नाही नाही, एवढ्या लवकर नाही.
ना. <laughs> नाही नाही मस्ती करते, जस्ट किडिंग करते.
हा नाही, असंच सांगते, एवढ्या लवकर नाही.
आम्ही मी स्वतःच हे लोक अठरा वर्षाच्या मुलींना, आमची मुलगी अजून शिकणार आहे, तिला काय बनायचं ते बनू द्या, तिचे मनाची जी करायची इच्छा पूर्ण करू द्या. आणि इकडे वहिनी आहे आपल्या अपूर्वा वहिनी. अपूर्वा नाही बरी आहेस ना?
मस्त.
वहिनीची तब्येत थोडा मध्ये खराब होती, पण आता मस्त रेडी झाली. आणि जशी गाडीचं नाव घेतलं का चेहरे हसू बघा वहिनीच्या. <laughs> कसं वाटलं गाडी घेतोय तुमचे नवरोबा?
मस्त, छान वाटलं.
अहमद जरा थोडंसं बोला नवरोबाबद्दल, जरा गाडी घेतात हे.
मग हा, छान वाटलं.
पण तू
पाहिजे होत- म्हणजे जी हे केलेली त्यांनी इच्छा होती त्यांची की हीच गाडी घ्यायची, ती ड्रीम त्यांनी पूर्ण केली.
पूर्ण केलेली आहे.
हा.
आणि नवरोबांची गाडी असेल तरी गाडीचं अख्खा नावावर गाडी वही वहिनीच्याच आहे आणि पेपर वर्क सर्व वहिनीच्याच नावावरती करून घेतलेलं आहे.
ते
आणि मस्तपैकी खूप बरं वाटतंय. आणि आपल्या
पण ती गोष्ट करताना एक हे पण पाहिजे ना, म्हणजे जसं की एक पार्टनर ती इच्छा ठेवेल ते सपोर्टिव्ह असं.
सपोर्टिव्ह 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 पाहिजे ना, ते तर आहे. आणि मग
हा, जर त्याच पार्टनरनी हा नाही सगळं माझ्या ह्याच्यावर, तसं नाही आहे ना आता.
हा हा मंगीचं तर ते भारी आहे की नाही नाही माझ्या नावावरच हे ते नाही नाही त्याचा असा नसतं.
हा की नाही.
त्याचा तो कधी कधी ना अशी कुठल्या गोष्टी तर आमच्या नावावर पण काढून देतो, त्याला वापरायचे असतील त्या पण, असं असतं त्याचा. आणि तर त्यासाठी तो खूप भारीच आहे. आणि आपली अर्धी मंडळी बाहेर आहे, जी गाडीचं काम चालू आहे, आम्ही आता तिकडे पण जाऊया. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू, आणि तुम्हाला गाडी कशी वाटेल ना ते पण लवकरच कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये.
ये पकड दिया, ये पकड ध्यान.
अरे भाई नुसती दिवाबत्ती दिवाबत्ती म्हणते, सॉरी, आरती चालू आहे आणि आरती चालू आहे.
पूजा.
मी जरा थोडासा रील वगैरे साठी व्हिडिओ काढतोय. आमच्या पोऱ्याला तुम्ही बघितलं असेल रील, बीएमडब्ल्यू गाडी घेतलेली आम्ही. तुझी गाडी कुठे आहे रे? हा, कुठे आहे गाडी? आम्ही इंस्टाग्राम वरती माझ्या बघितलं असेल.
दादाच्या गाडीला आता आम्ही आमच्या गाडीत आहोत.
हा, बीएमडब्ल्यू मध्ये यायला पाहिजे होती ना.
मग येणार आहो मी आता.
ओ घेणार काय?
बाईक घेतली सध्या ना रे. मग
घेणार आहे कुठली?
घ्याव कुठली तरी थार रॉक.
कुठली बोल? थार घेणार. थार रॉक्स, चार टायरांची, चार डोरची, फोर एक्स फोर.
करतेस तू तरी जास्त आले तुला. नसतच बोललो, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे गेलं.
आणलीच लिस्ट. नाही नाही, समोरच उभा राहा. गणपती बाप्पा.
दहा पेढे घालेले आहे त्याने. दहा. बघ हागला बघ, चिड्डी लागले तो बघ. अरे भाई,
हॅलो.
कुठली? अरे मी आतमध्ये येणार होतो.
आता मागे आलो बरं, मागे घे आणि फोटो काढूया आपलं. हा, मागे घे, मागे घे.
काय फोटो पाहिजे?
फोटो व्हिडिओ काढ, ग्रुप फोटो.
मी नाही.
अरे ये बाईला आवरी घाई झाले, नुसता गोंगाट भरले. बर्थडे जाऊन केक खायचा ना मटन खायचा ना. गुरुवार आहे, सॉरी. आज कसली घाई झाले वहिनी तुला? घाई कसली झाले सांग पहिला. भाचीचा बर्थडे बाबा, जीवा बाळाची भाची, भाचीच आमची एकच भाची आहे, सीए झालेले नाही का भाचीचा दिया. आज मग दियाचा केक कुठे कट करायचा?
बर्थडे साठी बघ तिने.
भाची इकडं, आपल्या इकडं. मग तू काही का करतो? थांब ना, फोटो व्हिडिओ काढू दे आम्हाला. अच्छा, आमची तिकडे खाली पण घरी थांबलेले आहेत ना मंडळी, त्याच्यामुळे वहिनी. चला, शोरूम मधून निघतोय आता आणि गाडी वगैरे घेतलेली आहे मंडळी आमची सर्व. तिकडं तिकडून बर्थडेचा सेलिब्रेशन पण करायचं आहे. आणि हा होता महिंद्रा शोरूम. दुपारी आलेलो, संध्याकाळ झाली. ऑफिशियली सर्व वर्क करावं लागतं, नंतर मोस्टली व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी जाम वेळ गेला आणि गा भूक बी लागली.
लागले.
अरे गुरुवार आज उपास नाही ग.
अरे व्हेज खाऊ शकतो.
याला लागतं नुसता नॉनव्हेज, बाराच्या नंतर नुसता काही ना काही.
चौदा दिवस झालेले आहे, दररोज कपसा खाऊन दिवस चाललेत आमचं.
बघ काय बोलला मग, आमचं नाही, माझं नाही, तुझा तुझा, माझा नाही.
आजचा दिवस माझा तर आजचा दिवस खारा झाले.
मी बाई भाजी खाणारा माणूस आहे. हा
काल रात्री खाला मी.
झाला ना
हा, आज पण बघू रात्री काय भेटतो का.
याना ना कशा बायका भेटायच्या का माहिती बाबा, मला त्याच समज नाही. चला आता आम्ही इकडून निघतोय या साईडून शोरूम मधून आणि पुढं मंडळी सर्व थांबलेले, तसं ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बाबा घराजवळ आले, गाड्या बघा त्याचं काही कोण आले ना कोण नाही, साहेब लोक आले ना रे, गाड्या आल्या बाबा बाबा. ए कंचे साहेब आले? रेश्मा वाहिनी कुठलं साहेब आले? कुठलं मंत्री आले? बघ कुठे गाड्या, एक दोन तीन चार पाच. ही बघ इथं पोलीस आली, मुख्यमंत्री आली. आवरे सर गाड्या आल्या ना एक साथ. आता आम्ही सर्व मंडळी आलेली आमची इकडे. आता आम्ही कसं पटापट आरत्या करू पटापट. चला इथं चालू आहे आरती. ठीक आहे, मंडळी सर्व आली, मगाशी दाखवलं होतं तुम्हाला. बघा इथं सर्व आरत्या चालू आहेत. आरती केली डबल डबल आरती करते का तू? घरी आल्यावर बी आरती? बरोबर आहे, घरी आल्यावर पण करायला पाहिजे ना. बरोबर आहे, घरी आल्यावर पण करायला पाहिजे. आणि इकडे बरोबर.
कर भैया, तू कोणता व्हिडिओ करणार?
आता पार्टी कुठं?
पार्टी आपल्याला इथं आता ताजला.
पार्टीचं जाऊ दे, गाडीचा आता एवढा ब्लॉग बनवले, पार्टी तुम्ही द्यायला पाहिजे.
सही बोललास, सही बोललास,
हा, आता मिलियन वर तर जाणार तुझे व्ह्यू, समजला काय?
बरोबर. जाणारच जाणार, ती गोष्ट खरी आहे, द्यायलाच पाहिजे. आता आपण दोन तीन दिवसानंतर जरा गाडीचं बरीचशी कामं बाकी आहेत ना, त्याला गाडीला आम्ही कव्हर अप करणार आहे.
हा, ती करून घेऊ.
बाबा कसं वाटतं गाडी घेतल्यावर? पोऱ्यानी तुझे
मजा वाटतं आता, पोऱ्याची मजा माझी मजा.
त्या बी बरोबर आहे, पोऱ्याची मजा म्हणजे तुझीच मजा. आणि इकडे सर्व आहे इथं ना वहिनी सर्व त्यांना गँग लोकांना थांबव जरा घेतो मी, कसं वाटतं इकडे बघा, इकडे सर्व या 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 इथं जेवायला भेटणार आहे. या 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 जेवायला केले सोय. या वहिनी बरी आहेस ना? कोणला वहिनीने दिली मला पार्टी? वहिनीची का कवा बी पार्टी भेटते मला? नाही नाही, वहिनी कवा बी पार्टी देते. वय इकडं आमची ना नेहमी पार्टी असते बरोबर. तुमच्या घरांशी एक माणूस येते बस झाला. <laughs> प्रत्येक घरातून एक माणूस. अरे कल्पना वहिनी इकडे बघ, बरी आहेस ना? अरे इकडे बघ ना, लास्ट घाला इकडे बघ. आई पार्टी देणार तुम. हे बघ तुम्ही जेवढे पण आता लेडीज लोक आहेत ना ओलींच्या, चला शुक्रवारची तुम्हाला आई कडून पार्टी, भाजी ना बिड्डा. या बिड्डा ना, बिड्डा ना भेंडी, मग पार्टी बिड्डा भेंडी, बस एक नंबर तुमची पार्टी झाली, तुमची काम पेट इकडं. आणि हे बघा आमच्या दोन पोरी, यो एक पोरगा, आमचा एक पोरगा. यो पोरगा नाव काय रे तुझा? प्लीज नाव सांगणार आहे तुझा वेड्या. कसे लोकांशी कसे म्हणजे बघला वहिनी अशी पोर तुझी. बोल आता बोल, कसे रे कसे म्हणजे कसे? आम्ही आम्ही हँडसम आणि तू बदसुरत ना रे.
सॉरी नाही, पाय पकड माझा.
जा झोप.
कुठं
कुठे झोपायचं तिथं झोप.
तुझा? हे काय रा, अशी कशी तुझी मैत्रिणी? हा अक्कल नाही ना, जाऊ दे. या छोटी आहे ना, अक्कल पण तशी पण छोटी आहे.
छोटी आहे जरा. जास्तच आहे.
<laughs>
जामच.
काय रे सिद्धी,
का का
सिद्धी सिद्धी तुझं नाव का ठेवला? हा मंडळी आमचे सर्व येतील आता, चालू असेल यांचा कार्यक्रम, जाऊ दे यांचा, यांना करू द्या. रावा चला, इथं आमची कल्पना वहिनी आलेली आहे गोलिवलीवरून डायरेक्ट इकडे आली आहे ती. घे चल चला. आमची लक्ष्मी दिया, आज तिचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आपण गाडी पण घेतली. आणि आमची लक्ष्मीचं बघू आता कसा ठसा उठत. हा पूर्ण रस्ता बाबा बघ कसा आहे, परफेक्ट बसले, परफेक्ट परफेक्ट बसले, परफेक्ट. हे बघा इकडं हँड या साईडला ओम, आणि पूर्ण मंडळी सर्व गाडीच्या आतमध्ये बसलेली आहे एकदम. आणि हे बघा इकडं ओम, इथं आमची वहिनी शिकवते आमच्या पोरीला, असं असं कायदा शिकून घे, लग्नानंतर काम येईल तुला. हे असं करायचं. ओम. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Diya, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो आजा जियो Vodafone Airtel. Happy birthday to you Baba.